आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र आणि धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना
शौर्याचे आई भवानीने आम्हा.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास. खडग घेऊनी हाती भरली हिंदुत्वाची कास. लाल किल्यावर भगवा फडको, लाल किल्यावर भगवा फडको हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. बस पुरे आता ना होऊन देऊ माणुसकीची दैना. सात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
अशा भेकडांचा वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा. अरे घडवून दावू आम्ही जे कोणास कधी जमले ना. सात गोत्र आणि धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
काया पालट कोकणचा ह्या आम्ही करुणी दावू, मराठवाड्या हिरवा शालू आम्ही नेसवून दावू.
अरे लचके तोडून पश्चिम घाटा ज्यांनी हो निंदिले, धूळ चारुनी त्यांना पुन्हा सोने पिकवून दावू. विदर्भ आमची शान असे अनमान असे हो आमची, कशी छाटुनी देऊ आम्ही प्राणपणाला लावू. जळगाव असे हो आमचे जितके, बेळगाव ही तितके.
एकमुखाने महाराष्ट्राचे गीत मराठी गाऊ.
अरे आठवा बॉम्बेचे ह्या मुंबई आम्हीच हो केले ना. सात गोत्र आणि धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान, आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
हे भगवे आमचे रक्त तळपतो दत्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो दत्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना.